I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way.
पटकन कपडे घातले आणि बाहेर गेले. म्हणाले की मी जरा चहा पिऊन येतो, एक राऊंड मारून येतो.
And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
मुझे ये वाली भी अच्छी लगी.
But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
दिवाळीसाठी ठेवायचा का मग हा आपण? हां.
As you fade.
Hi everyone, नमस्कार आणि सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. आता शनिवारचं असं कोणाकोणासोबत होतं मला नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली शनिवार दुसरा आणि चौथा शनिवार रियांशला सुट्टी असतो, पण पहिला तिसरा शनिवार त्याची शाळा असते. पण तरीसुद्धा शनिवारी मला असं वाटतं की आपणही झोपावं आणि त्यालाही सुट्टी घेऊ द्यावी. पण नंतर आठवतं की आत्ता या अर्ध्या एक तासासाठी जर झोपले तर नंतरचे 2-3 वाजेपर्यंत आपल्याला जे रुटीन किंवा जी कामं करायची आहे ती पण होणार नाही, म्हणून उठा आणि कामाला लागा. तर सॅटर्डे आहे आज आणि अश्विन आज निवांत झोपले होते. मीच रियांशला सोडलं आणि त्यानंतर मस्त गार्डनमध्ये येऊन ऊन घेतलं. तसं प्रत्येक महिन्याच्या संडेला म्हणजे पहिला संडे असतो ना, त्या संडेला आम्ही व्हिटॅमिन डीची टॅबलेट घेतो. जेव्हापासून त्या टेस्ट केल्या होत्या डॉक्टरनी सजेस्ट केलं की आता आफ्टर 35 हे चालू करायला पाहिजे आणि सगळ्यांनाच व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी येते, त्यामुळे ते तर कंटिन्यू चालूच आहे. पण जसं ऊन घ्यायला मिळतं ना तसं सकाळचं ऊन पण घ्यावं. आणि सकाळी आपण घराबाहेर पडायचा कंटाळा करतो. इव्हन मी पण वॉक करायला चल म्हटलं तर आपल्याला झोप खूप गोड वाटते, पण ॲक्च्युली जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हा ते कोवळं ऊन, ती फ्रेश हवा खरंच खूप मस्त वाटते. कालचा दसऱ्याचा व्लॉगला तुमच्या इतक्या मस्त मस्त कमेंट्स आल्या. रियांशला मला तुम्ही खूप मस्त गोड गोड कमेंट केल्या, त्यासाठी खरंच खूप thank you. आणि खरं सांगू, मेहनत पण तशीच होती. हे त्रिशूल बनवायला किंवा त्याची तयारी करायला म्हणजे एकदम शेवटच्या टप्प्यावर असं वाटलं होतं की नाही शक्य नाही आहे, पण कसं तरी ते जुळून आणलं आणि खूप छान दिसत होता. जसं तुम्ही बघितलं मेकअपही मस्त झाला होता आणि त्याचा गेटअपच पूर्ण खूप सुंदर दिसत होता. आता हे त्रिशूल मी तसंच टाकून देणार नाही आहे किंवा त्याला खेळू देणार नाही आहे, तर ते तसंच ठेवून देते. पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आमच्या लेडीजचं ना आत्ताच झालेलं आहे, ते आत्ता काही मी सांगत नाही, कारण कसं आहे ना आपलं प्लॅनिंग होतं पण ते वर्क किती होतं आहे, आपण किती करतोय, सगळं त्यावर डिपेंड असतो. रात्री थोड्या भाज्या आणल्या होत्या, त्या रात्रीच धुवून ठेवल्या आणि आता डब्यांमध्ये भरूनही ठेवल्या. त्यानंतर मस्त गरमागरम चहा घेतला विथ कोवळं ऊन आणि म्हटलं की चला आता साफसफाईची सुरुवात करूया, कारण शनिवार आहे, अश्विन उठले, त्यांचंही झालं होतं आणि तेही साफसफाईला लागले. आता ही जी विंडो क्लिनिंग असते ना ती ॲक्च्युली इतकी डिफिकल्ट आहे, म्हणजे साफ करणं नाही, पण हा आतमधला जो कचरा असतो स्लायडरमधला तो काढणं खरंच खूप डिफिकल्ट होऊन जातं. तर त्यासाठी बघा मी एक प्लास्टिकचा स्पून घेतला, एक छोटा ब्रश आहे आणि एक कागदाची अशी स्पूनसारखंच बनवून घेतलं आहे, कारण स्पून कसा लवकर फोल्ड होत नव्हता, कागद लवकर फोल्ड होतो. आणि हातात जो काही कचरा दिसतोय ना, साफ तर ते होतं, एका साईडला आपण करतो ब्रशनी, त्याचे वेगवेगळे ब्रश येतात, पण हा कचरा काढायचा कसा हे मला ना यावेळी जरा जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे कळलं. तर या ब्रशनी अगदी छोटूसा आपला पेंटिंगवाला ब्रश असते ना, त्याने असं कागदामध्ये तो कचरा घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता किती सारी धूळ निघाली आहे, किती सारा डस्ट आहे त्यामध्ये. आणि एवढं क्लीन नाही होत. आता व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे, ऑफकोर्स ते असलं तर पूर्ण क्लीन होऊन जाते, पण काय होतं ब्रशनी आपण ते क्लीन तर करतो पण अगदी बारीक बारीक धूळ राहून जाते. तर तुम्ही केल्या नसतील ना तर एकदा ही ट्रिक वापरून बघा, खरंच यांनी खूप छान क्लीन झालेले आहे. आता त्या स्लायडरमधली सगळी धूळ काढून झाली होती, त्यानंतर विंडो पण मी छान स्वच्छ पुसून घेतल्या. बाहेरच्या रेलिंग, आतमधून बाहेरून काच खूप धूळ होते आणि 2 ते 3 वेळा ते स्वच्छ पुसावं लागतं. आता त्यानंतर दुसऱ्या बेडरूममध्ये पण हा माझ्याकडे वेगळा ब्रश होता, ह्याने काय होतं ना साफ तर होते पण ती धूळ आतमधून कशी काढायची हा खूप मोठा प्रश्न होतो. पण यावेळी तो सॉल्व्ह झाला आणि खूप विंडो क्लीन झालेल्या आहे. याआधी एवढ्या क्लीन कधीच झाल्या नव्हत्या, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता दोन्ही बेडरूमच्या मी विंडो क्लीन केल्या. लिव्हिंग रूमची आहे ती जेव्हा लिव्हिंग रूम साफ होईल ना, कारण तिथे जास्त सामान नाही आहे तर त्याला जास्त वेळ लागत नाही. जेव्हा POP किंवा वरचं सीलिंग साफ होईल, ती विंडो साफ होईल, सोफा साफ होईल, ते एका दिवसाचं काम आहे, म्हणजे काही तासांचं काम आहे, तर ते माझ्यावर आहे, तर मी एकटी ते करू शकते. आणि आता हळूहळू कामं क्लिनिंग चालू आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये काय क्लिनिंग केली, आता किचनचं ना माझा एक एक टप्पा चालू आहे, म्हणजे करत असते एखादा शेल्फ, ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नाही शेअर करत, कारण मला असं वाटतं तुम्ही घरची पण क्लिनिंग करता आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला क्लिनिंग बघायला आवडेल की नाही आवडेल. हां, एखादी वेगळी ट्रिक असेल किंवा काही सोपी आयडिया असेल तर नक्कीच बघायला आवडते, पण सारखं आपणही क्लीन करतो आणि दुसऱ्यांनाही क्लिनिंग करून बघायला ना एकतर प्रेशर येतं की बापरे इतकं सगळं झालं हिचं, माझं काहीच झालं नाही आहे. त्यामुळे मी खूप असं क्लिनिंगचं नाही शेअर करणार आहे, अगदी वरवर किंवा काही सोपी पद्धत, एखादी ट्रिक असेल तर तशी काही ट्रिक नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आता या स्पेशली दिवाळीच्या क्लिनिंगमध्ये ना क्लिनिंग करायला तसाही खूप उशीर होऊन जातो, एका पाठोपाठ एक क्लिनिंग असते आणि त्यानंतर मग जेव्हा स्वयंपाकाची वेळ येते ना तेव्हा खरंच खूप कंटाळा वाटतो. असं वाटतं की आयतं जेवायला मिळावं किंवा बाहेर जेवायला जावं. आता हे खूप कठीण नाही आहे, पण आजही मला तसंच वाटलं की चला आज आपण बाहेर जेवायला जाऊ शकतो, पण नंतर विचार केला की आपण एवढं पण काम केलेलं नाही आहे, आपण घरी स्वयंपाक करू शकतो, भलेही मग तो अगदी सोपा किंवा पटकन होणारा करू शकतो. म्हणून मी आज ना खूप दिवसानंतर बटाट्याच्या काचऱ्या चपात्या, कालचा भात होता तो तडका दिला, ताक आहे आणि सलाड आहे, एवढ्यामध्ये आजचं काम होऊन जाईल. आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये अशी काही कामं काढावीच लागेल की ज्यामुळे आणखी जास्त उशीर होईल, थकवा वाटेल, त्यावेळी बाहेर जेवायला आम्ही नेहमीच आहे आमचं, म्हणजे दोघांनी क्लिनिंग केली की दोघंही थकतो, 12 12:30 होऊन जातात. सकाळी क्लिनिंग काढली ना की पटापट होते म्हणून सकाळी क्लिनिंग काढतो आणि अशा वेळी मग बाहेर जेवायला जातो. आता हे मला वाटतं, म्हणजे आम्हालाच वाटतं की तुमच्यासोबतही असं होतं. नक्की मला कमेंट करून सांगा. तर आत्ता काय झालं ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्त्रियांचं काय असतं की एक काम झालं की दुसरं, किंवा आपली सारखी एका पाठोपाठ कामं चालू असतात. कंटाळा जरी आला तरी पण आपण ती कामं करतच असतो, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याशिवाय ते काम कुणी करणार नाही आहे. मग आता केलं काय किंवा नंतर केलं काय, आपल्यालाच करायचं आहे, म्हणून पण आपण करत असतो, कंटाळा आला असूनही. पण पुरुषांचं असं नाही आहे. जसं काय होतं, खूप कमी एकतर ते काम करतात आणि ज्या दिवशी काम केलं असं जास्त तेव्हा त्यांना ना खूप कंटाळा येतो किंवा खूप जास्त काम केलं असं वाटत असतं. त्यामुळे थोडंसं काय माहिती पण वेगळं फील होतं. मी ऑब्झर्व केलं आहे हे. आणि असंच झालं आज, त्यात कॉमेडी पण झाली, म्हणजे मला खरंच खूप हसायला आलं. आता अश्विनी खरंच काम केले आज सकाळपासनं आणि मी काम काढलं होतं, तर त्यांनाही वाटलं की चला सुट्टीचा दिवस आहे, आपण याच वेळी करू शकतो. सगळे फॅन साफ केले, अगदी पत्ते वगैरे काढून मस्त वरचे जे लॉफ्ट आहे ते एकदा चेक केले, ते पण पुसून काढले. त्यानंतर वॉश बेसिन घासले, आतमधले बाथरूममधले जे सगळे टॅप होते ना ते सगळे वॉश केले आणि छोटं मोठं काम चालूच होतं. त्यानंतर दोघंही आम्ही फ्रेश झालो आणि मी तर बाकीच्या कामांमध्ये लागली, कारण साफसफाई झाली आहे, त्यानंतर पोछा करा, इकडचं सामान तिकडे ठेवा, हे सगळं चालू होतं. आणि ते जेव्हा फ्रेश होऊन आले, अश्विन फ्रेश होऊन आले, आंघोळ करून आल्यानंतर ते मस्त मोबाईल बघत होते. त्यानंतर मी आणखी थोडे थोडे कामं त्यांना सांगत होते, म्हणजे हे कपडे तिकडे नेऊन ठेवा, त्यानंतर तो टेबल आहे कॉफी टेबल तो जागेवर ठेवायचा आहे, हे इकडे ठेवा, मशीनमध्ये कपडे टाका, आणखी काय कपडे असेल तर ते घेऊन या. सो मला वाटतं म्हणजे ते काम करून ना ऑलरेडी असं वाटलं त्यांना की खूप काम झालं आहे आज, आणि पटकन कपडे घातले आणि बाहेर गेले. म्हणाले की मी जरा चहा पिऊन येतो, एक राऊंड मारून येतो, ऊन नाही आहे जास्त. आणि मला तेव्हा खूप हसायला आलं. मला वाटलं की खरंच अश्विनला वाटलं असेल की आता मशीनमध्ये कपडे तर टाकायला लावलेले आहे, ही मला वाळवत घालायलाही सांगेल, त्यापेक्षा मी पटकन जरा बाहेर जाऊन येतो. तर मला तेव्हा हसायला आलं आणि मी पण म्हटलं हां हां ठीक आहे ठीक आहे. मला ते लक्षात आलं की हां मी एकावर एक काम सांगत आहे, पण राग न दाखवता, चिडचिड न दाखवता अगदी शांतपैकी कपडे घातले आणि बाहेर गेले. आणि मला पण काही राग नाही आला, मला ॲक्च्युली हसू आलं की हां बरोबर आहे, मीच जरा जास्त करत होते. म्हणजे बघा हे असे कपडे आहे ते एका ठिकाणी ठेवा किंवा मशीनमध्ये कपडे, आज जरा जास्तच झालं. पण होतं असं माणसांचं की थोडं काम केलं ना की त्यांना लगेचच खूप काम केल्यासारखं वाटतं आणि लगेचच कंटाळा आहे. पण असं वाटतं की नाही आता झालंय ना, आता मस्त फ्रेश झालंय, आता मस्त TV बघत बसा किंवा मग मोबाईल बघत असा किंवा शांतपैकी पडून राहा. पण आपलं नाही आहे तसं, आपलं कसं सारखं चालूच असतं, त्यामुळे आपण दुसऱ्यांचा पण तेवढा विचार नाही येत. सो असं झालं. आता येतील 5 मिनिटात अश्विन, त्यानंतर लगेचच आम्ही जेवून घेऊ, कारण नाश्ता झाला नव्हता, मग खूप उशीर झाला की मग डोकं दुखतं. सो असं काहीसं आहे. तुमच्या घरी होतं का असं? मला नक्की कमेंट करून सांगा.
तर मीशोवरून मी खूप साऱ्या अशा दिवाळीसाठी स्पेशली सजावटीच्या वस्तू मागवल्या आहे आणि त्यापैकी बऱ्याचशा वस्तू आज आल्या आहेत, काही ऑलरेडी आलेल्या आहेत आणि आणखी काही यायच्या आहेत. म्हटलं सगळ्या एकत्र आल्या की मग एकदाच तुमच्याशी छान अशा शेअर करते. त्यानंतर तुम्ही मला साड्यांचा व्हिडिओ मागितला, किचन जे आयटम्स आहेत त्याचा व्हिडिओ मागितला. पण काय होतं ना, रुटीन सध्या थोडंसं बिझी चालू आहे आणि हे करावं की ते करावं आणि दुपार एकदा झाली म्हणजे 3-4 वाजले ना की नंतर काही करायची इच्छा होत नाही. संध्याकाळ झाली की मग संध्याकाळचा वेळ तर इतका भुर्रकन निघून जातो की रात्र होते आणि रात्रीची आपली वेगळीच कामं असतात. जो काही आहे तो 2 वाजताच्या आधी झालं तर ठीक, नाहीतर मग त्यापुढे काही होत नाही. शक्य होईल तसा मी प्रयत्न करते. व्हिडिओ येण्यासाठी थोडासा उशीर येऊ शकतो पण सगळे व्हिडिओज येतील. त्यानंतर आमचं ठरलं की चला मॉलमध्ये जाऊया, खूप दिवस झाले मॉलमध्ये गेलो नाही आहे. काय घ्यायचं आहे हे तर डिसाईड नाही आहे, नुसतं भटकंती करायची, काही आवडलंच तर घेऊन यायचं असं आमचं असतं. असं डिसाईड करून आम्ही कधीच जात नाही, स्पेशली मॉलमध्ये. तर मी तयारी केली आणि हा जो ड्रेस आहे ना तो खूप ठिकाणी घालण्यातच येत नाही. एक तर लाँग लाईट वेट आहे, त्याचा कलर खूप असा ब्राईट आहे आणि थोडासा नेक डीप नाही पण मोठा आहे थोडासा, त्यामुळे कुठे घालायचं खूप कन्फ्युजन होतं. तर मस्त मी तयार झाले, मेबलिनचं लिपस्टिक लावलं, शुगरचं काजळ लावलं आणि थोडासा मेकअप केला. त्यानंतर आम्ही फिनिक्स मॉलमध्ये आलो आणि आल्यानंतर सगळ्यात आधी तर इथे ना एलिफंट होते, असे 5 की 4 एलिफंट होते, त्या जागी हे एक नवीन दिसतंय. आणि मग क्रोमामध्ये गेलो, सॅमसंगमध्ये गेलो, आम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायच्या होत्या. घ्यायचं आहे का हे अजून डिसाईड नाही आहे. तर हे सगळं बघितलं, वॉशिंग मशीन बघितली, फ्रीज पण बघितले. डोक्यात काहीच प्लॅनिंग नाही आहे कारण ऑलरेडी सगळं घरी आहे. तरीसुद्धा हा सीझनच असा आहे ना, सगळीकडे ऑफर, खरेदी आणि आपलंही डोक्यात असतं की चला मस्त दिवाळी आहे, काहीतरी नवीन घ्यायचं आहे, नवीन वस्तू आली पाहिजे, काहीतरी खरेदी झाली पाहिजे. म्हणून कधी कधी ना खरं सांगते उगाचच खरेदी होते आपल्याजवळ असताना पण. तर आम्ही ते तर बघितलं. त्यानंतर क्रोमामध्ये आलो आणि इथे मला मोबाईल बघायचे होते. खरं तर वाटतं की नवीन मोबाईल घ्यावा, पण खरी रियालिटी सांगणारा माणूस माझ्या घरीच आहे. तू फक्त क्लॅरिटीसाठी मोबाईल घेत असशील तर तू चुकीचं करते. क्लॅरिटीपेक्षा कंटेंट महत्त्वाचा असतो हे मला अश्विन सरळ सांगतात. तुला वाटत असेल की क्लॅरिटीने तुझे व्ह्यूज वाढतील तर असं नाही आहे बाबू, तुझा कंटेंट बघ तू, त्यामध्ये काय चेंजेस करायचे आहे किंवा ते कसं छान करू शकतेस याकडे लक्ष दे क्लॅरिटीपेक्षा. माझ्या घरीच मला एकदम क्लॅरिटी देणारा माणूस आहे, त्यामुळे मोबाईलचा प्लान यावर्षी तरी कॅन्सल आहे. आणि मोबाईल बघितले, बापरे किती ते महाग मोबाईल, खरंच नाही घेणार आहे मी यावर्षी मोबाईल. आणि तुम्हाला म्हणजे म्हणतही नाही आहे की मला सजेस्ट करा, कारण तुम्ही एक एक नाव घेणार आणि आणखी माझं त्यात मन जाणार, त्यामुळे नको. झालंच ना तर पुढच्या दिवाळीची वाट पण नाही बघेल मी, मध्ये पण घेऊ शकते पण आता सध्या नाही आहे. त्यानंतर होम सेंटरला गेलो, थोडंफार इकडे तिकडे बघितलं, टाइमपास केला. वॉच आवडली होती पण जी वॉच आवडली ना त्याचा फ्रेश पीस नव्हता, ती डिस्प्लेची होती, ते पण राहून गेलं. नाही तर आज वॉच आमच्यासोबत आलीच असती, कारण आम्हाला वॉच तर घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी पेटपूजा केली. परत म्हटलं की चला होम 360मध्ये जाऊन बघूया. तिथे पण आम्ही वॉच बघितल्या, थोडंफार डेकोरेशनचं सामान बघितलं, खूप महाग त्यामुळे ते पण नाही घेतलं. तर DIY थोडंसं एक स्वस्त वाटतं, जिथे चुटरपुटर छोटं मोठं सामान घेतलं जातं. तिथे अश्विनला वॉच घ्यायची नव्हती, कारण ते चायना माल असतो, त्यामुळे ती वॉच नको आहे असं स्पष्ट अश्विननी सांगितलं. आणि कधीकधी माणूस ना आपल्या असा टाईमपासला खूप थकून जातो, त्यामुळे अश्विन बाहेर बसले आहेत आणि आमच्या दोघांचा इथे टाईमपास चालू होता. तोही टाईमपास करतो आणि मी पण टाईमपास करते, घ्यायचं नसेल तरीसुद्धा. आज कितीतरी वस्तू बघितल्या, एक वॉच आली असती पण तिथे पण लक खराब. रियांशसाठी कपडे बघितले, त्याचा इंटरेस्ट नव्हता, त्याला आवडले नाही, म्हणून सगळंच राहून गेलं. आणि गर्दी पण होती, सॅटर्डे होता ना, त्यात अश्विन थकलेले, ते एका जागी जाऊन बसले. तुम्हाला जो टाइमपास करायचा आहे तो करा आणि झाल्यानंतर मला सांगा, मग घरी जाऊया. फायनली आमचं झालं आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो.
एकदा का मॉलमध्ये गेलं की वेळ कसा जातो माहिती पडत नाही, 2-2.5 तास सहज जातात आणि आजही तसंच झालं. आणि खाल्लं तर होतं बाहेर, पण असं असतं ना घरी आल्यानंतरही थोडंसं खायचं आहे, बाहेर काही जास्त आम्ही खाल्लं नाही मग त्याच्यानंतर. आणि सकाळचे पराठे होते तर पटकन आता ऑमलेट केले आणि जेवून घेतलं, सगळं आवरून पण घेतलं. आणि ड्रेसेस काढले होते, हा ड्रेस तर मी तुम्हाला दाखवतेच, पण हा घालायचा की तो घालायचा असं सगळं चालू होतं. आता हा ड्रेस काढलाच आहे तर वर ठेवते, उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर, कुठे जायचं आहे, प्लेस कोणती आहे काहीच माहिती नाही आहे मला, फक्त जायचं आहे एवढं माहिती आहे. आता ते उद्याच कळेल. मंदिरात जायचं असेल तर फक्त विचारावं लागेल की, कारण त्याच्यावरून ड्रेस कोणता घालायचा हे सगळं डिसाईड करावं लागतं. आणि सगळं माझं आवरून झालं आहे, फक्त आता केसांना तेल लावते, म्हणजे उद्या सकाळी मला लवकर जायचं आहे तर केस धुता येतील, कारण केस थोडेसे खराब झालेले आहेत. हा जो ड्रेस काढून ठेवला आहे ना कुर्ता पैजामा, तो ॲक्च्युली जायच्या वेळेवर काढला होता, पण तेव्हा एवढी घाई झाली की घालून बघता नाही आला. रियांशसाठी दसऱ्यासाठी हा स्पेशली ऑर्डर केला होता, पण तो काही आलाच नाही लवकर. आज आलाय दुपारी, आणि तेव्हा आला जरी असताना तेव्हा घालता पण आला नसता, कारण त्या दिवशी त्याचा तो शिवजीचा गेटअप होता आणि तोच खूप मस्त दिसत होता. पण हा आता आला आहे तर याला ट्राय करून बघते. मला ओपन केल्यानंतरच असं वाटतंय थोडासा मोठा आहे, कारण रियांश कसा थोडासा सडपातळ आहे ना, म्हणजे असा हेल्दी नाही आहे, त्याच्यामुळे कपडे ना थोडेसे कमी साईजवाले, म्हणजे 10 वर्षाचा आहे तर 9 वर्षाचे त्याला कपडे लागतात. पण तरी आता मी ट्राय करून बघते आणि मस्त क्वालिटी आहे. जॅकेट कुर्ता सेम कलर आहे, फक्त याची प्रिंट वेगळी आहे. हे पण कॉटन आहे, हे पण कॉटन आहे आणि हे पण कॉटन आहे. स्पेशली कॉटन असलं की त्याला कचकचत नाही, नाहीतर काय होतं ते दुसरे पॉलिस्टर टाईप रेयॉन कपडे असतात ना, तर ते कचकचतात आणि कुर्ता पैजामा घालायला तो म्हणूनच नाही म्हणतो. तर आता हे त्याला ट्राय करून बघते. त्यानंतर खूप असं काही करायचं नाही आहे, मला थोडी व्हिडिओची एडिटिंग करायची आहे. आज करून ठेवलं तरच कुठे माझ्या मोबाईलमध्ये स्पेस राहणार, नाही तर फुल स्पेस झालेली आहे, कारण व्हिडिओज आपण बनवून ठेवतो, एडिट करायला वेळ मिळत नाही आहे आणि आज जर नाही केलं तर उद्या तर अजिबातच वेळ मिळणार नाही. ऑलरेडी मी आज व्हिडिओ शेअर केला नाही आहे, कामाकामांमध्ये राहून जातं आणि मग असंच होतं. तर आता हे पटकन ट्राय करून बघते आणि चलो ट्राय. सॉफ्ट आहे ना? हां,
बहुत सॉफ्ट है, दूसरों से तो बहुत ही सॉफ्ट है.
कितने का आया है?
यही पसंद है.
हे पण घालायचं आहे, खालचं जॅकेट वगैरे सगळंच घालून ट्राय करून बघ थोडासा.
अरे अरे बटन नहीं लग रहा है यार,
थांब ना, मी लावून देते ते. इकडे ये, ह्याच्या इथे नको उभा राहू असं.
क्या मस्त है यार.
क्या मस्त यार.
ऐसे दिवाली में ऐसे जला के अगर चिंगारी भी है तो कुछ नहीं हो रहा.
आणि यामध्ये ना 5 वर्षापासून सायझेस पण अवेलेबल आहे. क्वालिटी खूप मस्त आहे, एकदम कॉटन मटेरियल, मुलांना खूप कम्फर्टेबल वाटेल. तुम्हालाही पाहिजे असेल तर मी प्रॉडक्ट टॅग करते.
देखना नीचे देखते
सोना थोडासा मोठा झाला का?
नहीं रे.
नाही रे.
हाँ, थोड़ा सा बड़ा हो गया पर चलता है यहाँ तो, हाथ तो सही आ गया।
अरे चालतो तो, तो थोडासा फोल्ड करता येतो.
नहीं नहीं, फोल्ड नहीं करना, कुछ भी नहीं करना, सही है।
फोल्ड नहीं करना.
ये देखो हाथ भी परफेक्ट आ रहा है।
थांब, हे लावून बघू दे मला आता. तुला आवडला ना? हां, हात काढ, हात काढ, काढ हात.
अगर इसमें मैंने शूज पहन लिया ना तो हो जाएगा.
शूज क्यों पहनना है? सैंडल है ना वो.
शूज नहीं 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 नहीं, शूज शूज. अगर चिंगारी भी मेरे पैर पे आई तो शूज बचा लेगा.
देखो ये ओपन भी रखा तो अच्छा लगता है. और ये
मुझे तो पसंद आया,
बघू दे सोना, दुरून दाखव मला असा.
एकदम परफेक्ट तो है।
हा, दिवाळीसाठी ठेवायचा का मग हा आपण?
हाँ.
हा
बता इधर सीधा खड़े हुए थे।
हा ना, व्यवस्थित उभाच नाही राहत, हात पाय असे ऐसे ऐसे चलते ही रहते बस.
कैसे दिख रहा
नीट. तुला आवडलाय ना?
हो?
कम्फर्टेबल वाटतोय? ठीक आहे, काढ. आप भी ऐसा ले लो एक. हाँ, मिलते हैं मिंत्रा पे मिल जाता है सब.
वो चालू करत आहे.
तर आत्ताच थोडंसं केसांना तेल लावते. मग सकाळी पटकन 7:30 किंवा 8 वाजता जायचं आहे, तर मला लवकर केस धुता येतील. आणि खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहे. आज बघितलं एवढे सगळे पार्सल आले आहेत, ते मी ओपन पण करून बघितले नाही. ते ओपन करून दिवाळीचं सगळं सामान आहे ते, म्हणजे दिवाळी डेकोरेशनचं, ते तुमच्याशीही शेअर करायचं आहे. त्याचा ना एक सेपरेट व्हिडिओज मी बनवेल, म्हणजे तुम्हाला घेता येईल घ्यायचं असेल तर, स्पेशली दिवाळीच्या सजावटीसाठी. आणि बऱ्याचशा गोष्टी अजून करायच्या आहे. क्लिनिंग तर असं आहे की थोडं थोडं क्लिनिंग होत राहते. आणि आज जी मी ट्रिक सांगितली ना, असं नाही आहे की कोणाला माहिती नाही आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नसतं. पहिले तर मी तो चमचा घेऊन सगळं करत होते, पण तो काय होतं ना, चमचा असा थोडासा हे करावा लागतो, असा प्रेस करावा लागतो. पण कागदाची अशी नॉर्मल बनवली ना आपण अशा कागदाचं, तर त्याला काही प्रेस करावं लागत नाही आणि विंडो खूप मस्त क्लीन झालेली आहे. तो जो स्लायडर आहे त्यात नेहमी धूळ असते, ती कशी काढायची, व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे तर खूप प्रश्न पडायचा. पण यावेळी आत्तापर्यंत मला आठवतं की यावेळची विंडो सगळ्यात चांगली क्लीन झाली आहे. व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर तुम्ही हे ऑप्शन नक्कीच वापरू शकता, एकदा नक्की करून पहा. जर केली नसेल तर, म्हणजे क्लिनिंग झाली नसेल तर, आणि झाली असेल तर एवढं काम तुम्ही करू शकता. तर असा गेला आजचा दिवस, थोडंसं काम झालं, थोडासा टाइमपास झाला आणि सगळंच होतं आजच्या दिवसात. अजिबात थकल्यासारखं वाटत नाही आहे अजूनही. आणि मला आता माझं काम करायचं आहे जसं मी बोलली, सो म्हणूनच व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता उद्याचा तर फिरण्यावर व्हिडिओ असेल, उद्या काही असा घरातला व्हिडिओ मी शेअर करणार नाही, पण त्यानंतर लगेचच मला एक किचन आयटम, त्यानंतर वॉर्डरोब सेटिंगचा एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि ज्या वस्तू आल्या आहेत त्याचा पण बनवायचा आहे. म्हणूनच म्हटलं की कामं खूप आहेत पण वेळ कमी पडतोय. पण ठीक आहे, I hope तुम्ही समजून घ्याल आणि जसं माझं होते तसे तसे मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करतेच. ज्या दिवशी माझं नाही जमलं ना त्या दिवशी मी नाही करत, कारण प्रायोरिटी वेगळ्या असतात, माझं स्वतःचं टाईम असतो किंवा माझं नाही जमत त्या दिवशी व्हिडिओ नाही शेअर करू शकत. सो प्लीज कधी कधी व्हिडिओ नाही आला तर समजून घेत जा. चलो मग आता व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.